सो आपण चाललोय मिळणला, आपल्या कुलस्वामिनीला पाय पडायला.
हो.
गावातला रस्ता, त्यामुळे इथे गाणी वगैरे शक्यतो नाही ऐकायची, कारण हॉर्न बिन ऐकायला आलं पाहिजे ना. तिकडे जवळ तर ना शॉर्टकट आहे राजापूरला बाहेर पडायला.
अच्छा.
तो बघूया आपल्याला आता जाताना आपल्याला मिळालं तर करू, नाही तर मग इकडे रिटर्न यावं लागेल.
मिळालं तर हा.
आता बघा हळूहळू हळू रस्ता बघा आता छोटा छोटा वाटत चाललाय. बघा हा थोडा पॅच स्टार्ट होतो आता तो तो तर कुठे एक मिनिट बघतो मी, थांबा जरा. तेव्हा मुंगूस बघा, मुंगूस बघा इकडे दिसला आई
तुला फोकस कर.
मुंगूस
हॅलो, मी तर फर्स्ट टाइम बघितलं एवढ्या जवळून.
दिसला काय? हा बघा इथं बघा मुंगूस. हा ब्रिज आहे ना, हा ब्रिज इथून शॉर्टकट आहे लेफ्टला असा. हा लेफ्टला आतमध्ये गाडी घ्यायची अशी इकडनं.
इथे
हा इथून thank you. इथून अशी लेफ्टला गाडी आतमध्ये न्यायची अशी.
हा
इथे असं, इथे पण पहिला खडबडी खडबडी होता रस्ता, आता केला इकडे पण मस्तपैकी केलाय. आणि बाजूलाच नदी आहे.
आपण पोहोचलेलो आहे छान झाड झाडमधून
आपण आता आलेलो आहोत, ते बघा फोटो लावला इथे राजापूरला. आणि हा ब्रिज क्रॉस करून जायचं चालत.
चालत, हे चालत जायचंय.
हा चालत जायचंय. सो आता आपण निघालोय. आता बघा हा पायी ब्रिज क्रॉस करावा लागतो. मस्त दर्शन झालंय. दुसऱ्या ब्लॉकमध्ये विठू महाकाळ देवी, रामेश्वर पावनाई देवी, सगळे देव आतमध्ये आहेत मंदिरात. ओके, तर मी शॉर्ट अँड म्हणजे एकदम पटकन असा समजेल असा ब्लॉग केला छोटासा. आपण शिमग्याला येऊ तेव्हा बघू एकदा परत. ओके, आणि कधी गणपतीमध्ये येऊ तेव्हा तर सगळे असले की जरा माहिती पण चांगली मिळते. आता हा सगळं जंगलातलं काय करतं काठी मारी, तुलाच कामाला पाहिजे ती छडी. चला गरम होता.
उघड.
आता आपण पाचाल मार्गे बाहेर पडणार. मिळूनवरनं आपण खारेपाटणला जात नाही परत मागे, पाचाल मार्गे बाहेर पडूया. पाचाल ओणी करून मग तिकडनं मुंबईचा हा Highway.
समोर आता पाचालीला आहे, पाचालीला आता आता पाचालवरनं लेफ्ट मारला की डायरेक्ट आपण ओणी मुंबई गोवा, आणि राईट मारला की अनुस्कुरा घाट.
अच्छा. हां.
आपण अनु अनुस्कुरा घाटवरती बाहेर पडता कराडमध्ये. आता आपणाक जाऊचा मुंबई गोवा. ओके, तर आता आपण मारणार लेफ्ट.
ओके. हो, पाऊस चालू झालेला आहे.
म्हणजे पाऊस चालू झालेलो हा, पावसामध्ये पाऊस आहे बघा. इकडनं राईट मारला ना डायरेक्ट अनुस्कुरा घाट राईट, आणि लेफ्ट मारला डायरेक्ट मुंबई गोवा.
अच्छा, आपल्याला लेफ्ट मारायचं आहे.
हो, मुंबई गोवा चांगला. आणि मग मुंबई गोवाला आपण आता बघूया, ओणीला बाहेर पडूया, ओणी त्या साईडला.
ओके. हम्म.
आणि मग तिकडनं राईट मारला की डायरेक्ट Highway.
हां.
तुम्हाला तुम्हाला आता माझा रत्नागिरी वगैरे कव्हर केलं की दाखवत आहे, म्हणजे जवळ गेलं की दाखवत आहे.
ओके.
स्वतः आपण पाचलला लेफ्ट मारला आणि आता आपण ओणीला बाहेर आलो. पनवेलला बघा राईट पनवेल तीनशे चाळीस, पणजी लेफ्ट, लांजा अठरा राईट. इकडनं लेफ्ट मारलात ना की डायरेक्ट परत राजापूर वैभववाडी. ओणीला बाहेर आलो आपण, ओणीला. बघा इकडे मुंबई, हे गोवा, इथे मुंबई. आता आपण Highway ला लागलो. बघूया आता रत्नागिरीला जायचं आपल्याला. आता रत्नागिरी कव्हर करायचं आहे लवकरात लवकर. किती वेळ लागतो बघूया. आपण रत्नागिरीमध्ये हातखांबाला लेफ्ट मारला आहे. आतमध्ये एक मंदिर आहे, तिकडे जायचं आहे. तर आपल्याला दाखवायला चालू केलं ब्लॉग की इथे आतमध्ये पण काम चालू आहे रस्त्यात. I guess मला वाटतं रस्ता वळला वळला आता बंद करून डायरेक्ट एक स्ट्रेट Highway करतायत. ते बघा डोंगर पोखरला आतमध्ये इथे डोंगर पोखरला पूर्ण तिकडे. मला वाटतं स्ट्रेट रस्ता करणार होता. इथे पण काम चालू आहे बऱ्यापैकी. आता इथून राईटला मार्लेश्वर आणि लेफ्टला आपल्याला जायचं आहे. आणि इकडे संगमेश्वर आणि देवरुख. या संगमेश्वर इथे बघाल ना बरंच काम चालू आहे रस्त्याचं. म्हणजे एका साईडला तर पूर्ण काम चालूच आहे आणि दुसरी साईड आपली जी चालली ना आता गाडी तिथे खडबडी आहे, म्हणजे वर खाली आहे. आणि म्हणजे पहिला पाऊस आहे ना इथे बघ, इथे काम चालू आहे.
नुकताच पाऊस पडलाय ना, काम चालू आहे इथे.
संगमेश्वरला लोक हे सगळं डेमध्ये जायचं, मुंबई गोवा यायचं डेमध्ये यायचं, नाईटसाठी नाही.
हां,
त्यासमोर पण आहे ह्या ज्या स्पीडने काम बरेच आहेत, ह्या ज्या स्पीडने म्हणजे
डायव्हर्जन आहे तो समजायला पण पाहिजे रात्रीचं.
रात्रीचं रात्रीचं यायचंच नाही इकडनं. काल आशिष मुंबईला गेला होता परवा शनिवारी, मला विचारत होता दादा कुठं
हम्म.
तिथून आलो आपण वैभववाडीवर ना, आणि हा रस्ता तो पुढे मुंबईला. रस्त्याची हालत खरोखर सध्या संगमेश्वर ते हातखंबा चांगली पण आहे, वाईट पण आहे. चांगली कारण का हा ह्या पॅच करताय ना, म्हणजे मुंबईवरनं जो पॅच येतो ना तो चांगला केला बहुतेक ठिकाणी, काही ठिकाणी तो पॅच चांगला केला आहे, अर्धवट ठेवला आहे. इकडे एक स्वाद म्हणून हॉटेल आहे संगमेश्वरमध्ये येतं ते. ते थांबलो आता जेवायला, बघूया जेवण कसं आहे. इथं फर्स्ट टाईम खाणार आहे. बघूया ॲम्बियन्स चांगलं आहे, वॉशरूम पण चांगली सोय आहे, मोठं वॉशरूम आहे तिकडे. बघू आता, चला या. आता आपण व्हेज ट्रिपल फ्राईड राईस मागवला आहे व्हेज, त्याच्यावर आता व्हेज हे पण आले, ग्रेव्ही पण आली आहे. सगळ्यांना जेवायला आहे. आईने डोसा मागवला आहे. कसं आहे सांग जरा खाऊन.
हम्म.
चांगलं आहे.
चांगलं.
हे आता सावर्डे आहे, सावर्डेपर्यंत तुम्ही बघाल ना ड्युएल रस्ता आहे. संगमेश्वर झाला ना की सावर्ड्यापर्यंत कसा दुहेरी रस्ता आहे, म्हणजे दोन लाईन चालू आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
परत मग परशुराम घाट I guess दोन साईडने आहे आणि बऱ्यापैकी चांगले आहेत.
रस्ते बऱ्यापैकी चांगले आहेत, मध्ये मध्ये थोडं आहे.
डायव्हर्जन आहे. रात्री अवॉइडच करायचं, सात सातच्या अगोदर सातच्या अगोदर यायचं आणि सकाळी सातच्या नंतर.
हम्म. मध्ये आहे.
आता वरना घाटात पण जात नाही, जाताना पण खालना चालू केलं आहे तसा त्याचा हंड्रेड मीटरचा आहे, एका मिनिटामध्ये पार झाला पाहिजे. आता सहा वाजून अकरा मिनिटांनी आपण आतमध्ये शिरला.
नाही, एकदम नवीन नवीन वाटतं.
नवीन नवीन वाटते सगळं. लाईट सध्या आहे तिथे चालू, त्यामुळे लाईटची सध्या एवढी गरज नाही का ट्रॅफिक नाही, आणि लाईट चालू आहे सध्या.
हा, चांगले लाईट्स आहेत.
हां,
काय काय ते एकदम अंधार असतो ना, तसं नाही वाटत आहे.
तसं नाही, नवीन नवीन असलं की सगळ्यात चांगलं असतं.
हा. हा, करतील करतील, मेंटेन करतील.
टिकलं पाहिजे ते परत, म्हणजे टिकवलं पाहिजे सगळ्यांनीच, मेंटेन करता केलं पाहिजे. सहा वाजून एक अकरा मिनिटांनी आपण.
एंट्री केलेली आहे. सहा वाजून बारा मिनटं, बारा म्हणजे बारा नाही, हा असं बाराचा हाफ,
हम्म.
म्हणजे अकरा मिनिटाचा हाफ होतो ना, त्या हाफला आपण एंट्री केली. एक दोन मिनिटाचाच बोलतोय, जास्त मोठा नाही.
हम्म. पण हा किती एक हा एक दोन मिनिटाचा बोगदा किती टाइम वाचवतो आपला?
अरे पाऊण तास वाजतो, पाऊण तास ऑलमोस्ट नाही ना म्हणणार अर्धा पाऊण तास वाजतो आपला एक दोन मिनिटाच्या बोगद्याने.
पाऊण तास वाचतो.
एकदम पूर्ण घाट स्टार्ट टू एंड बोगदा नाही केला त्यांनी, मधल्या जिकडे जो डोंगर जो कव्हर करता आला त्याने कव्हर केलाय.
हा. मग हा.
समजा एस आकाराचा असतो ना, एस आकाराचा, तर ह्या एसचा टोकन त्या एसचा टोकन मॅच कनेक्ट केला त्यांनी, तेवढंच आहे, बाकी असं काय नाही.
हम्म. करेक्ट. हा.
आता बघा बाहेर बघा निघाला, बघा व्ह्यू बघा, भारी वाटेल होता व्ह्यू. सहा वाजून बारा मिनिटाला बाहेर पडलो आपण.
बरोबर, एक मिनिट.
बरोबर एक मिनिटाचा बोगदा आहे आणि रेकमेंडेड स्पीडमध्ये आहे. काम चालू आहे इकडे बघा, वरती घाट आहे तिथे, घाट वरती आहे.
हम्म. काम सगळीकडे चालू आहे.
तीन चार डोंगर असे ते क्रॉस करून आणण्यापेक्षा त्यांनी हे दोन डोंगर, एक, एक डोंगरच बदला जो असतो तो त्याला ब्रेक दिलाय आणि मग हा घाट कव्हर केला.
हा.
पुढे थोडासा दहा पंधरा मिनिटाचा घाट थोडासा एकदम छोटासा आहे, शेवटचा पार्ट शेवट तेवढाच आहे.
हम्म.
आपला टाइम वाचला बरोबर ना.
हो.
चला तर बघूया किती वेळ लागतो बाहेर पडायला टोटल कशेडीला.
हम्म.
इकडे खाली आहे ना, घाटात लगेच खाली उतरवतात तिकडे. आता हे उभे आहेत ते फक्त वर्क अराउंड रस्ता आहे हा, जो फक्त आता जस्ट सिंगल वे आहे. आपण सकाळी येताना दाखवलं त्याशी सकाळचा तो सिंगल वे आहे तिकडनं. सध्या हा म्हणजे बोलतात ना टेम्पररी रस्ता आहे. मेन बघा मागून आलात ना तिकडनं, ती खाली गाडी उभी आहे ना, ती गाडी उभी आहे ना तिकडे खाली, तिथून तो खाली जाणार आणि तो तिकडे तो घाट संपतो ना तिथे कनेक्ट करणार, तिथे घाट संपतो तिकडे कनेक्ट करणार तो. आता बघा इथे एकाच गाडी जाते एका टायमाला, त्यामुळे इकडे एक लाईन थांबवली आहे. तर बघूया किती वेळ लागतोय. बाकी घाट तर पूर्ण भरला आहे मस्त एकदम फॉग आहेत. हा बघा असा सिंगल रस्ता हा सध्या वर्क अराउंड शोधून काढला त्यांनी, म्हणजे शोधून म्हणजे दिलाय आपल्याला सगळ्यांना.
म्हणजे जे येणाऱ्या गाड्यांना थोडा वेळ थांबवतात, मग इकडच्या गाड्यांना सोडतात, मग इकडच्यांना थांबवतात, मग येणाऱ्या गाड्यांना तिकडच्या गाड्यांना सोडतात.
हो, तिकडच्या गाड्या सोडतात. आणि तिकडे सकाळी कधी हवालदार काका उभे असतात, पण कधीतरी आपलं अंडरस्टँडिंगमध्ये आहेत काय ते, हां मग ते अंडरस्टँडिंगमध्ये पण होऊन जातं,
हा. आता पण आहेत. हो, आहेत आहेत. हम्म. जिथे अर्धा पाऊण तास वाचतो तिथे ॲटलिस्ट एक पाच मिनिटं आपण कॉपरेट करू शकतो.
करू शकतो ना. एकमेकांना आपण गाड्या ॲडजस्ट केल्या ना, कॉपरेट करू शकतो आपण.
हो.
जरा साईडला इकडे बघून घ्यायचं, तर मोठी गाडी असेल तर लागायचे चान्सेस असतात.
हो. लागायचे चान्सेस आहेत. हो.
हम्म. आणि गाडी बघायची आजूबाजूला घाटात आपण बाहेर आल्यावर. तर आपण परत पूर्ववत जो घाट आहे पूर्ववत रस्त्यावर आलेलो आहोत.
हम्म.
फोरची गाडी जुनी जुनी म्हणजे बऱ्यापैकी आता झाला थोडाच आता जास्त नाही.
हो.
काय म्हणताय?
काय? होय होय होय, चालेल.
हा, एस एम एस करतो, एस एम एस.
किती वाजले?